Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
की हा कुठल्या मोठ्या कटाचा भाग आहे, ही फक्त आता नगर पालिकेची जी काही निवडणूक आहे त्याच्या पुरता मर्यादित नाही.
की त्यांची इच्छा होती की इथं Mahayuti व्हावी, त्यांचं महत्त्व संपवायचं आहे. मी समजा सावंतवाडीचा आमदार म्हणून 4 वेळा निवडून आलो असेल, माझं महत्त्व संपवायचं आहे. असे अनेक कट आहेत.
नारायण राणेंवरील कटाचा दावा करत शिंदेंच्या शिवसेनेतील आमदारांनी खळबळ उडवून दिली. सिंधुदुर्गात सध्या भाजप आणि शिवसेनेतील वादामुळे Mahayuti त तिढा निर्माण झालाय. दोन्ही पक्षांनी कणकवली आणि मालवणमधील निवडणूक प्रतिष्ठेची केली. शिवसेना आमदार निलेश राणेंनी भाजप नेत्याच्या घरी मारलेला छापा आणि Ravindra चव्हाणांवर केलेले गंभीर आरोप यामुळे वातावरण चांगलंच ढवळून निघाले. त्यातच आता नारायण राणेंचं नेतृत्व संपवण्याचा डाव असल्याचं सांगत Nilesh Rane आणि दीपक केसरकरांनी मोठा गौप्यस्फोट केलाय.
माझा विषय एवढा आहे की हेच आम्ही सातत्याने म्हणतोय की हा कुठल्या मोठ्या कटाचा भाग आहे, ही फक्त आता नगर पालिकेची जी काही निवडणूक आहे त्याच्या पुरता मर्यादित नाही. मी हेच मागच्या 20 दिवसापासून, पूर्ण ऐकून घ्या, थांबा, <clears throat> मी हेच मागच्या 20 दिवसांपासून म्हणतोय की चुकून हे जे काय तुम्ही घडवलं हे जर पुढे असंच घडत गेलं तर ह्याचे परिणाम अजून तीव्र होतील. त्याच्यामध्ये तुम्ही आताच कुठेतरी हे सगळं आवरावं, Mahayuti मध्ये पुढच्या सगळ्या निवडणुका लढाव्यात, हे आमचं म्हणणं आजही आहे. जिल्हा परिषद ही Mahayuti मध्ये झाली पाहिजे, महानगरपालिका Mahayuti मध्ये झाल्या पाहिजे. आमचं एक कुटुंब आहे हो, एक दोन व्यक्तींमुळे जर हे कुठेतरी त्याच्यामध्ये काय म्हणतात ना डिस्टर्बन्स येत असेल, कुठेतरी प्रॉब्लेम येत असेल, तर हे आता प्रत्येक त्या त्या नेतृत्वाने हे सगळं थांबावं. मी हेच सांगतोय की सन्मान्य राणे साहेबांना या प्रक्रियेतून आपण का बाहेर ठेवलं, आपल्याला Mahayuti का नको होती, हे आता त्यांना प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. लक्षात घ्या, आम्ही प्रश्न विचारलेले आहेत, आम्ही पुरावे दिलेले आहेत. एक ज्येष्ठ माणूस सातत्याने Mahayuti व्हावी म्हणून आपल्याकडे विनंती करतायत, तर आपल्यावर जबाबदारी आहे. आता आपण उत्तर दिलं पाहिजे की आपण का आपल्याला Mahayuti नको होती, काय झालं होतं असं, आमच्याकडून काय चुकलं होतं, आम्ही काय जास्त सीटा मागत होतो का? आम्ही 50-50% पण फॉर्म्युला दिला होता, 50-50चा, आणि कणकवली 0, आम्हाला एकही सीट देऊ नका, फक्त राणे साहेबांच्या तोंडातून हे येऊ द्या की अमुक अमुक तुम्हाला हे करायचंय. 100% आम्ही केलं असतं. हे सत्य आहे जे केसरकर साहेब बोलले.
निश्चितपणे मी जे विधान केलेलं आहे, मी अत्यंत जबाबदारीने हे विधान केलेलं आहे, कारण आमच्या सर्वांचेच नेते राणेसाहेब आहेत आणि आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामधली लोकसभेची परिस्थिती अत्यंत विपरीत होते. अनेक दिग्गज उमेदवार पराभूत झाले. अशा लाटेत सुद्धा आमच्या सिंधुदुर्गच्या जनतेने राणेसाहेबांना निवडून आणलं, म्हणजे रत्नागिरीचं लीड कापून सिंधुदुर्गने त्यांना लीड दिलं. 1,40,000चं डेफिसिट होतं, ते कापून सिंधुदुर्गने 40,000चं लीड दिलं आणि आमची सीट विजयी झाली. त्यांची इच्छा होती की इथं Mahayuti व्हावी, त्यांचं महत्त्व संपवायचं आहे. मी समजा सावंतवाडीचा आमदार म्हणून 4 वेळा निवडून आलो असेल, माझं महत्त्व संपवायचं आहे. असे अनेक गट आहेत. निलेश साहेब मालवणमधून निवडून आले, असं दाखवायचं की जणू काय फक्त आम्हीच त्यांना निवडून आणलं म्हणून आम्ही आज विजयी होऊ शकलो. आणि हे दाखवण्यासाठी पैशाचा पाऊस पाडला जातोय, अक्षरशः पाऊस पाडला जातोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आम्ही सुद्धा विचार करायला लागतो की एवढं जर होतं तर मग आम्ही Mahayuti करून सर्व जे एवढं मोठं यश मिळवलं महाराष्ट्रामध्ये, त्याचं फलित काय? आज राणेसाहेबांनी सांगितलेलं होतं की इथं Mahayuti झाली पाहिजे, तर Mahayuti व्हायला पाहिजे होती. आणि महायुतीसाठी आम्ही अत्यंत फ्लेक्झिबल होतो, द्याल तेवढ्या सीट घेऊन आम्ही लढवायला तयार होतो. कशाला? तर ज्या कार्यकर्त्यांनी आम्ही एकत्र काम केलं, एवढा मोठा विजय महाराष्ट्रामध्ये मिळवला, ते कार्यकर्ते एकत्र राहिले पाहिजे, ही इच्छा होती. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी Mahayuti करण्याचा आणि आम्हाला पराभूत करण्यासाठी समजा मित्रत्वाची लढाई झाली असती तर काय असं पैशाची वाटप करण्याचं गरजच नव्हतं. लोकांना पाहिजे त्यांना त्यांनी मतदान करून दे, काय गरज आहे एवढा मोठा खर्च करण्याची? लाखो रुपये जिथं उधळले जात आहेत, कोट्यावधी रुपये जिथं उधळले जात आहेत, तिथं हा प्रश्न निश्चितपणे होतो की हे सगळं चाललंय कशासाठी? एका माणसाच्या आग्रहासाठी, कोणाच्या तरी खोट्या प्रतिष्ठेसाठी तुम्ही झुंजवणार का कार्यकर्त्यांना आपापसात? हा मुळात प्रश्न आहे.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील दोन्ही आमदारांनी नाव न घेताच आरोप केलेत, पण हे वक्तव्य करत असतानाच महायुतीचा उल्लेख केल्यानं नारायण राणेंचं महत्त्व कमी करण्यासाठी भाजपमधीलच बडा नेता प्रयत्न करतोय अशी चर्चा आता कोकणात होतीये. आधीच नितेश आणि निलेश राणेंमधील कलगीतुरा, त्यात रवींद्र चव्हाणांवरील आरोप आणि आता नारायण राणेंबाबतचा गौप्यस्फोट यामुळे महायुतीमधील वाद अधिक चिघळण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.